का चाललं मग सुमित्रा?
जेवत आहो आता.
हो, एवढं लवकर लागली आहे भूक?
आता खात हो, खात टाकू टाकू भूक नाही लागली तर का?
हो,
खात टाकायला आलतो आम्ही सकाळीच.
असं का?
आता भूक लागली, आता जेवण करून घ्या म्हणलं. अर्ध जास्त टाकलं, अर्ध टाकायचं आहे, अर्ध कमी.
हम्म. हो ना, जेवल्याशिवाय कसं होईल?
हम्म.
जेवण करायला लागतेस.
आता शेजारीन बाई आहे आमच्या घरापाशी मस्त मैत्रीण जवळचीच.
हम्म.
आणि बापू मी
खत देऊ लागते बापू.
या तुम्ही सुद्धा आता जेवाले हा बहिणीनो.
चला आता मस्त पैकी भावांनो, आता जेवण आता का आणलं?
कसं वाटतंय तर सांग. आलूची भाजी आहे, भात आहे, पोळ्या संपल्या आता.
हा, पोळ्या संपल्या. तू आहे तू पोळ्या नाही भात पोळ्या आणल्या का?
फोडणीच्या पोळ्या विना
नाही, भात नाही, भाजी आणली. आणि सभोवताली बघा, हे लोकांचं वावर आहे, कचरा होऊ नये. हे आमचं वावर आहे. पा आता चला खात.
आमचा एक गरकाटा होऊ नाही आता निंदाचा आहे.
हम्म. तिकडं ठेव ना खताचे पोते भावांनो, तिकडं तिकडं. आता थोडंसं राहिलं खात द्यायचं. आत्ता होते अर्ध्या घंट्यामध्ये खत देणं झालं का चाललं मग घराकडं. मग होय मग पटापट मग काय.
हो तेच आता कसं वाटतंय तर सांगा भावा बहिणींना आमच्या गावाकडलं वातावरण.
हो, गावाकडलं आमच्या शेतातलं वातावरण बघा कसं निसर्ग सौंदर्य आहे भोवताली.
आमच्या
हे झाडापुढे बसले, तसं थेंब थेंब पाणी चालू आहे म्हणा, पण आता बसले झाडापुढी.
बारीक बारीक पाणी सुरूच आहे.
खत लागून जाते आपलं का?
हो
आलं की नाही, आलं की तर चांगला पाणी मस्त खत लागते. आणि हे बघा इकडे सुद्धा एक लोकांचं येतं, का म्हणते फार्म हाऊस आहे येतं. हे बघा या पाईपाच्या टेकून आहे, तुम्हाला दिसत नाही आता, तिकडे त्याला ते कुठल्या कुठं. आणि हे आमची आमच्या भागातलं दृश्य असं. आणि हे आमची कपाशी अशा प्रकारे बरी आहे यावर्षी आमची कपाशी. झाडं तोडले यावर्षी घेतले. आता हे दोन तीन झाडं राहिले हे तोडायचे, झाडं तोडले. आणि भावांनो आमची बकऱ्या मेल्या आमच्या. सांग ना बकऱ्याविषयी आपल्या. हम्म. आमच्या बकऱ्या मेल्या भावांना परवा वीज पडून.
हो आता बकऱ्या मेल्या आमच्या.
हम्म.
काय करायचं,
अकरा बकऱ्या मेल्या भावांना आमच्या.
खूपच वाईट वाटे भावा बहिणीनं. एवढं जनावर गेले कोण्या काय वाटे तर अकरा नग मेले भावा बहिणीनं आमच्या.
खूप लढे सुमित्रा. मग आम्ही दोन तीन वर्ष पोचले, बकऱ्या ठेवल्या, वा वाचव वाचव ठेवले, इकले नाही आम्ही आम्ही अजिबात. वाळवतो म्हणलं बकऱ्या म्हणलं कसे.
आता पिल्ले देणार होत्या बकऱ्या.
हम्म. गाभण बकऱ्या मेल्या आमच्या, जनणाऱ्या बकऱ्या मेल्या. खराब गोष्ट झाली यार भावांना. का वाचव वाचव ठेवले दोन वर्ष आम्ही, तर नाही राहिले शेवटी. आम्हाला भेटायचे नव्हते का का का
बोकडे बकऱ्या
जनणाऱ्या बकऱ्या, बोकडे, थोडे बोकडे जास्त बकऱ्या होत्या, पाटा बोकड्या बकऱ्या. आता गेल्या तर गेल्या, आता का करत आहे हवाय, आता उपाय नाही आता.
आता रडू नाही येत नाही, भुकू नाही येत नाही.
हम्म. चला भावांनो, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करून सांगा आमचा व्हिडिओ कसा वाटला. तर नमस्कार, पाहता आमचे भावांना व्हिडिओ. नमस्कार.